नमस्कार. या तारखेपासून सुरू होणार मुसळधार पाऊस. आज 19 सप्टेंबरला महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अगदीच हलक्या पावसाची शक्यता आहे. आज राज्यातील बहुतांशी भागांमध्ये पावसाची विश्रांती राहणार आहे. मात्र उद्यापासून पावसात राज्याचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 20 सप्टेंबरपासून उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढेल असं IMDनं आपल्या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट केलं आहे. राज्यात शुक्रवारी आणि शनिवारी बहुतांशी जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोणत्या जिल्ह्यात बरसणार पाऊस? उद्या अर्थात शुक्रवारी राज्यातील खानदेशातील जळगाव, मराठवाडा विभागातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या अनुषंगानं या संबंधित विभागातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे या विभागातील इतर जिल्ह्यांमध्येही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शनिवारी मात्र पावसाचे प्रमाण आणखी वाढणार आहे. शनिवार विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या अनुषंगाने या संबंधित जिल्ह्यांना येलो अलर्ट सुद्धा मिळालेला आहे. एवढंच नाही तर या दिवशी उत्तर महाराष्ट्रातील अहमदनगर, जळगाव, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर वगळता मराठवाड्यातील उर्वरित 7 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.